नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. मेंदू मृत व्यक्तीचेच अवयवदान, नेत्रदान व देहांगदान मृत्यूनंतरच केला जातो. योगीन गुजर. अवयवदान हे मेंदू मृत ब्रेनडेड झालेल्या व्यक्तीचंच केलं जातो. या संदर्भात समाजामध्ये समज गैरसमज आहे, याची माहिती प्रत्येकानं घेऊन या संदर्भात चळवळ उभी करण्याची आवश्यकता आहे, असं प्रतिपादन देहांगदान समाजसेवी संस्थेचे कार्यकर्ते योगीन गुजर यांनी केलंय.
की माझ्या मृत्यूनंतर देहदान करावे किंवा नेत्रदान करावे आणि तो फॉर्म तुम्ही मेडिकल कॉलेजला किंवा आमच्याकडे सबमिट केला तर आम्ही काय करू, बाबा तुमची खबर घेत बसत नाही. तुम्ही फॉर्म भरलाय, आज आहात ना, असं काही होत नाही. व्यक्ती गेल्यानंतर आमची इच्छा असते प्रत्येकाने शंभरी पूर्ण करावी, प्रत्येकाला नैसर्गिक मरण यावं अशी आमची इच्छा असते. आणि यासाठी महर्षी मार्कंडेय महामुनी त्यांनी प्रचंड मोठं काम केलेलं आहे. त्यांनी महामृत्युंजय मंत्राची त्यांनी रचना केलेली आहे. आणि त्यांचा जन्म झाल्यानंतर कृष्णा ज्योतिषांनी सांगितलं होतं हा काही फार हा मुलगा काही फार जगत नाही, पण त्यांनी मृत्यूवरती विजय मिळवलेला.
तेरा ऑगस्ट रोजी जागतिक अवयव दान दिन म्हणून साजरा करतात. त्याचा औचित्य साधून सोलापुरातील श्री मार्कंडेय सोशल फाउंडेशन, पूर्व विभाग सार्वजनिक वाचनालय आणि पद्मशाली सखी संघमच्या वतीनं आयोजित केलेल्या उपक्रमात जीवनदान देणाऱ्या नातलगांचा सन्मान कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर जोग नेत्रपेढीच्या डॉक्टर तन्वी जोग, वाचनालयाचे अध्यक्ष पांडुरंग दिड्डी, अरविंद चिनी फाउंडेशनचे उपाध्यक्ष नागेश सरगम, राखी संघमच्या अध्यक्षा मेघा इट्टम यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमासाठी वाचनालयाचे पदाधिकारी, कर्मचारी व फाउंडेशन व सखी संगमच्या पदाधिकारी यांनी विशेष सहकार्य मिळाले. प्रास्ताविक स्वागत व सूत्रसंचालन कला चन्ना पट्टन यांनी केलंय, तर नागेश सरगम यांनी आभार प्रदर्शन केले. याप्रसंगी श्रीनिवास कामूर्ती, किशोर व्यंकटगिरी, वैकुटम जडल, श्रीनिवास पोटाबत्ती, वनिता सुरम, ममला तलकोकुल, गीता भुदत्त, पद्मा मेडपल्ली, पल्लवी संगा यांचंही विशेष सहकार्य मिळाले.